मस्साजोग येथील सरपंचाची जी हत्या झालेली आहे ही अत्यंत निर्दयी आहे. मात्र या प्रकरणामध्ये नाहक राजकारण म्हणून कुणी जर कुणाला गोवण्याचा प्रयत्न करणार असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर दाखल झालेला गुन्हा हा कुठंतरी स्वतःवरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि म्हणून याची विना चौकशी अशा पद्धतीनं गुन्हा दाखल करणं हे चुकीचं आहे. ही मागणी घेऊन या ठिकाणचे सर्व आंदोलक या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला हा जो गुन्हा आहे हा परत घ्यावा ही मागणी करते.
हे जे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये झालेले आहेत, संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण त्या ठिकाणी त्या आरोपीला कडक शिक्षा करावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. हा जे खोटा गुन्हा वाल्मीक कराड यांच्या राजकीय दोषापोटी गुन्हा दाखल केलेला आहे, हे षडयंत्र बदल आपले धनंजय मुंडे साहेब यांना बदनाम करायचं आणि वाल्मीक कराड यांना बदनाम करण्याचं षडयंत्र जे चालू आहे, हे अत्यंत खोटा गुन्हा त्या ठिकाणी त्यांनी दाखल केलेला आहे. हे खोटा गुन्हा मागे घेऊन जे मारेकरी आहेत त्यांना एक कडक शिक्षा करण्यात यावी असं या ठिकाणी आम्ही निवेदन एस पी साहेबांना देण्यात.